तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तुम्ही पाहताय आपला हा मिरचीचा प्लॉट आहे आणि त्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण कोथिंबीरीचं पीक घेतले होते, काय भाजीपाल्याचे पीक. तर आपण ज्यावेळेस टाकलं होतं पीक पिकामध्ये, तर त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता. तर मंडळी, आता कशाप्रकारे उगवण झालेली आहे आणि कशाप्रकारे आपला प्लॉट आहे तर ते तुम्ही आता सध्या पाहू शकता. हे पहा मंडळी, आपली मिरचीचे पीकसुद्धा किती भारी झालेलं आहे. कोथिंबीरीचं पीकसुद्धा तुम्ही पाहताय कशा प्रकारे त्याच्यामध्ये कोथिंबीरीचं पीक आलेलं आहे. म्हणजेच आता आपल्या मिरची पिकालासुद्धा फुल लागते, मिरची लागण्याच्या याच्यात आहे, तर काही ठिकाणी लागतसुद्धा आहे. तर म्हणजे साधारणतः आता 15 ते 20 दिवसामध्ये आपलं कोथिंबीरीचं पीकसुद्धा निघून जाणार आहे आणि आपलं मिरचीचं पीक तसं तसं मोठं होते. म्हणजेच मिरचीच्या पिकासोबत आपण भाजीपाल्याची शेतीसुद्धा केलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या मिरचीच्या पिकासोबत आपलं हे पीकसुद्धा निघून जाते. म्हणजेच मिरचीच्या पिकासोबत आपलं दुसरं पीक निघून आपला खूप मोठा फायदा होतो. तर तुम्ही पाहू शकता मिरचीचे पीकसुद्धा चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि त्याचबरोबर आपलं भाजीपाला कोथिंबीरीचंसुद्धा पीक कसं आहे. तर म्हणजे आपण पहिल्या वेळेस व्हिडिओ दाखवलं होतं कशा प्रकारे टाकलं होतं, तर आता लाईव्ह डेमोसुद्धा पाहू शकता. इकडे काय शेपूची भाजीसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि आता आपला मिरचीचा प्लॉटसुद्धा एकदम भारी होतोय. तर म्हणजे आपलं हे नियोजन कसं वाटलं आपल्याला आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.